सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांची हेळसांड होते. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांकडे दुर्लक्ष केले जाते. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना वाईट वागणूक दिली जाते. अशा अनेक तक्रारी रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक करत असतात. असे असले तरी सिव्हिलमधील काही डॉक्टर्स आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहण्याचा आणि रुग्णांना शक्य तेवढे चांगले उपचार देण्याचा आपल्या परीनं प्रयत्न करीत असतात. असाच एक चांगला अनुभव सोलापुरातील एका महिला रुग्णाला आलाय. सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी माझ्यावर चांगले उपचार केले आणि त्यांच्या स्टाफने माझी चांगली सेवा केली, त्यामुळेच मला जीवदान मिळाले, असे भावनिक उद्गार त्या महिलेने काढले आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येण्याआधी माझ्यावर सोलापुरातीलच एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु त्या दवाखान्यातील डॉक्टरांनी उपचार होत नाही म्हणून हात झटकले आणि मला वाऱ्यावर सोडलं. त्यानंतर माझ्या नातेवाईकांनी मला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर संबंधित डॉक्टर आणि त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेऊन मला पूर्ण बरे केले आणि मला जीवदान मिळाले, अशी ग्वाही असाध्य आजारातून बऱ्या झालेल्या त्या महिलेने दिली आहे. एवढंच नव्हे तर फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या महिलेने आणि तिच्या नातेवाईकांनी स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र विभागाला एक व्हीलचेअर भेट म्हणून दिली आहे. कर्तव्य म्हणून केलेले उपकार फेडण्याची गरज नसली तरी असाध्य आजारातून बऱ्या झालेल्या त्या ताईंनी डॉक्टर्स आणि संपूर्ण स्टाफबद्दल दाखवलेली कृतज्ञता नक्कीच दखलपात्र आहे. अर्थातच या प्रकरणामध्ये रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. व्हीलचेअर भेट म्हणून देतेवेळेस बाबा मिस्त्री हे देखील उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी अधिष्ठाता ठाकूर साहेब, डॉक्टर विद्या तेरकर, डॉक्टर प्रभाकर गवळी, डॉक्टर रेखा अग्रवाल आणि समस्त स्टाफचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी मोहम्मद हनीफ बडेपीर, रफिक बडेपीर, मुबीन बडेपीर, अब्दुल रजाक बडेपीर, इक्बाल शेख, तोलापाशा गोलकोंडे आणि फिरोजा तोलापाशा गोलकोंडे उपस्थित होते.
हॉस्पिटलला फेरोजा गोलकुंडे पेशंट अतिशय सिरियस होती. प्रायव्हेट हॉस्पिटलने कुणी धरायला तयार नव्हते, पण सिव्हिलला येऊन ताबडतोब ॲडमिट केले. तिरंकर मॅडम, प्रभाकर सर, त्यांची टीम पूर्ण त्या मुलीला ऑपरेशन करून त्याचा जीव वाचवले. त्याबद्दल मी सर्व डॉक्टरांचा मनापासून अभिनंदन करतो की ते एवढी सिरियस होती की तिला स्वतःला गॅरंटी नव्हती की मी वाचते की म्हणून. नातेवाईकला सुद्धा हात सोडले होते, पण या डॉक्टरांनी अहोरात्र प्रयत्न करून त्या जीव वाचवलं. त्याबद्दल मी सर्वांचा अ, अभिनंदन करतो. डॉक्टर डेबद्दल.
आज डॉक्टर डे निमा निमित्ताबद्दल बाबा मिस्त्री यां बडे बडेपीर कंपनी यांनी स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र विभागासाठी एक व्हीलचेअर दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
बडे बडे कंपनी.
मैं बहुत सीरियस थी. ये सिविल दवाखाने में मेरे वहाँ आने का कर भरोसा सिविल दवाखाने पर करे. मेरी बीमारी को आज मेरी दो परसेंट मेरी बीमारी थी, खून सिर्फ दो परसेंट था, फिर भी आज सिविल दवाखाने में मेरे को उठा कर बिठाए. प्राइवेट प्राइवेट बोलते, मगर एंड टाइम पर सिविल में भेज को छोड़ते. सिविल ऐसा भरोसा है जो एक बार जब लेता ना, उसको छोड़ता नहीं उन्हें, पेशेंट को उसको अच्छा कर कर भेजता.
बस मैं शुक्रिया अदा करता हूँ करती हूँ कि सिविल दवाखाने का और मेरे भाइयों का भी, मेरे माँ बाप का भी, सबका, और मेरे जो बाबा मिस्त्री का भी शुक्र अदा करती हूँ कि जल्द से जल्द दोनों भी फ़ोन लगाए थे, उनका भी शुक्र अदा करती हूँ।